आज जायचं होतं आपल्याला कृष्णा हॉस्पिटलमध्ये शिवांशले घेऊन. पहिलं म्हटलं तडी आलो, मग मला मसाला भेटून गेला. तो म्हणे एक काम करा म्हणे भावना, चला आपण नाश्ता करून. म्हटलं चालू. मग इकडे समर्थ वडापावर नाश्ता केला आणि पार्सल बी घेतला. आम्हाला पार्सल घेऊन इकडे आलो तर नंबर लागेल होता. मग तपासणं चालू होतं तर मी तरी पोचून गेलो. हे श्रीकृष्ण हॉस्पिटल आहे आणि लहान मुलांचा दवाखाना आहे. मग इकडे मेडिकल घेतलं, मेडिकल घेऊन घेतलं. मग भाऊला म्हटलं एक काम करा, तिच्यावर लिहून द्यावर कसं घ्यायचं आहे कसं नाही. तर भाऊ म्हणे लगेच लिहून देतो ना म्हणे भाऊ, काय टेन्शन घेता. हे बा कृष्णा हॉस्पिटलमध्ये भाऊने मग टाईम टेबल लिहून दिले. थोडंसं पुढे आलं, मग इकडे फ्रेम दिसली. म्हटलं बाप एकदम भारी झाली. तर मग इकडे आलो या घड्याळच्या दुकानावर. हे जनता वॉच गांधी चौकामध्ये एक नंबर दुकान आहे. तरी कोणत्याही घड्याळी तुम्हाला भेटून जातील, कोणाला गिफ्ट देणं असो का स्वतः घेणं असो. मग तोडून इकडे आलो, आडून डबल नाश्ता घेणं होता पावड. मग हे आपल्या आकाश भाऊचं दुकान आडी आहे ना, कोणतं बी आयटम घ्या 10 रुपयामध्ये भेटते, ते बी एक नंबर क्वालिटी. आणि तसंच मी आडी भजे वडे सर्व गोष्टी एकदम योग्य भावात आणि चांगल्या क्वालिटीत भेटतात. आकाश भाऊ म्हणे का रे भाऊ नुसतं वडेच नेतो का? म्हटलं घेतले रे भाऊ तिकडे कचोऱ्या. का रे म्हणे आपल्यातून घेतले नाही, गरम वडे काढतोय म्हणे त्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि पुढचा ब्लॉग लवकरच येतोय.